नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीसह ग्रामीणला रविवार वीज खंडित. निपाणी येथील हेस्कॉम कार्यालयातर्फे नवीन वीज खांब उभारणीसह दुरुस्तीचे काम रविवारी दिनांक 14 रोजी सकाळी 9 ते 6 या वेळेत करण्यात येणार आहे. त्यामुळे निपाणी शहरासह ग्रामीण भागातील वीज पुरवठा खंडित राहणार आहे. निपाणी विभागात येणाऱ्या कोगनोळी विद्युत उपकेंद्र वगळता निपाणी शहर, समाधीमठ, बेनाडी व जत्राट उपकेंद्रांतर्गत तांत्रिक बिघाड दुरुस्तीचे काम चालणार आहे. त्यामुळे वरील वेळेत वीज पुरवठा खंडित राहणार असल्याचे हेस्कॉमचे शहर अभियंता अक्षय चौगला यांनी कळविले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.